नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवस कळमेश्वर येथे साजरा. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर येथे दिनांक जुलै 27 रोजी सन्माननीय पक्ष प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस श्री जोडमारुती चौक, कळमेश्वर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी प्रमुख उपस्थितीत जिल्हाप्रमुख उत्तमजी कापसे, उपजिल्हाप्रमुख मधुकरराव दळवी, बाबाराव गोतमारे, तालुका प्रमुख बाळूभाऊ जाचक, ज्येष्ठ नेते अण्णाजी कुरळकर, ज्येष्ठ नेते माणिकराव चांदूरकर, सुरेशजी लंगडे, मोरेश्वरजी रक्षक, दिवाकरजी कडू, विष्णूजी इखार, मोरेश्वरजी डेहनकर, अरुणजी रत्नपारखी, अनिलजी गिरी, राकेशजी सोनुवणे, अजयजी वरघट, नामदेवजी चौधरी, थानसिगजी पटले, माजी नगरसेवक सुनीलजी श्रीखंडे, प्रभाकरजी खसारे, खुशाल खसारे, बळवंता मानकर असे अनेक निष्ठावान शिवसैनिक उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार करून दाखवला असे राजू बोरकर, शहर प्रमुख प्रदीप कटायरमल, उपशहर प्रमुख गुडू इम्रान पठाण, उपतालुका प्रमुख विलास बारमासे, राहुलजी हिवराळे, ब्राह्मणी शहर प्रमुख कमलाकर मानकर, अलोक बोबडे, अनिल चवरे, निखिल कटायरमल राऊत यांचा प्रयत्न करून यशस्वी केला. सर्व निष्ठावान शिवसैनिक व नेते या वाढदिवसानिमित्त एकच संकल्पना घेतली, आता थांबायच नाही, लढायच आहेत. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.